एसटी आहे, नेमकं काय झालं ते सांगा.
हे इंदापूर डेपोची एसटी आहे. आणि बारामतीवरून इंदापूर निघाली. मग ती गाडीमध्ये कमीत कमी 60 पॅसेंजर आहे. आणि मी तिकीट काढत काढत सेंटरपर्यंत गेलो आणि पाठीमागे ती दोन व्यक्ती बसले होते. ते न बोलता दोघांचे भांडण नव्हते, काय नाही, डायरेक्ट त्याने कोयता उचलला आणि त्या व्यक्तीवर वार करायला चालू केला. एवढाच विषय.
एसटीत वार केले?
एसटी मध्ये वार केला.
पुढं काय झालं?
पुढे नंतर ते व्यक्ती जखमी झाला. लोक, मी बेल मारली, गाडी थांबवली ब्रिजवरी. आणि नंतर लोक सगळे उतरून पाठी बाहेर आले. आणि ती व्यक्ती जखमी झालेला पळत गेला पाठीमागे. आणि ती व्यक्ती इथं साप इथं होता. आणि नंतर आम्ही हा, ज्याच्यावर वार झाला तो पळत गेला.
ज्याच्यावर वार झाले तो पळत गेला का?
आणि दुसरा जो कोयता घेऊन होता तो स्वतः मरण्यासाठी ती इथं तमाशा करत होता.
काय झालं, त्याने उतरल्यानंतर काय केलं जो व्यक्ती वार करत होता त्याने?
हा, त्यानं काय नाही, स्वतः हातामध्ये कोयता घेऊन स्वतःच मरण्यासाठी गळ्याला लावत होता.
अच्छा, मग त्याला
आणि नंतर पोलीसवाल्याला सरांनी फोन केले, ड्रायव्हर साहेबांनी. आणि ते पोलीसवाले आणून त्याला पकडून घेऊन गेले.
अच्छा,
ज्याच्यावरती वार झाले त्याची प्रकृती कशी?
ती काय माहित नाही, ती पळत गेला पुढे.
त्याला पळून गेला आणि जो मारत होता त्याचं काय झालं?
त्याला पकडले ना, पोलीसवाल्यांनी पकडून घेऊन गेले.
अच्छा.